अ, नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आज घोटवडे मुळशी या गावात. इथं एक भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय, रोकडेश्वर केसरी पर्व तिसरे पर्व तिसरे. तसंच इथं बक्षीस पण मोठ्या प्रमाणात अ, ठेवलेली आहे. दीड लाख पहिलं बक्षीस आहे, तर त्यासोबतच शेवटचं बक्षीस चव्वेचाळीस हजार आहे. म्हणजे गोरगरीब अ, बैलगाड मालकांचा पण विचार केलाय आणि आयोजकांनी योग्य असं नियोजन केलंय. तर इथं आपण अ, बघू कोणकोणते नंदी आलेत. तर अ, अखंड महाराष्ट्रात ज्या नंदीची चर्चा आहे, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अशी ज्याची ओळख आहे, अशी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मैदानात आले. अं, दादा बघू आपण काय म्हणतात. अं, दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अं, सौरभ येवले.
सौरभ. अं, काय आज किती वाजता निघालेला?
आज सकाळी निघालेलो की तरी चार वाजता निघालो.
चार वाजता निघालेला. आज काय कोणाला मैदानात घेऊन आलाय?
आज रायफल आणलाय.
रायफल. अं, सिकंदर?
सिकंदर परवा दिवशी आपण एकविरीला पळलो, त्यामुळे आज आराम उठवला.
हम्म आरामात ठेवला. आता मागच्या मैदानात कुठं फायनलला राहिलेला?
अं, मागच्या वडगाव हवेलीला. वडगाव हवेलीला.
वडगाव हवेलीला. बट वडगाव हवेलीला कोणासोबत पळायला?
वडगाव हवेलीला आपण पडलो लारा.
ईर्षेचा हत्यार लारासोबत पळायला.
ईर्षे सत्तर लारा.
आणि तिथं पण मोठं मैदान होतं आणि तिथं पण गोलाला ते, त्यामुळेच अं, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं म्हणलं जातं रायफलला. अं, चला आपण अजून बघू पुढचे कोणकोणचे नंदी आलेत. अं, मित्रांनो, आपण अजून एक अं, नंदी बघतोय. अं, शेठ नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, नितीन शेलार, लोणावळा, देवरेवाडी मावळ.
अं, कुठले आपण? लोणावळा. अं, काय आपल्या नंदीचं नाव?
हरण्या.
हरण्या.
हो,
हरण्या आज अं, कोणासोबत पळताना दिसेल?
आज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बरोबर पळताना दिसत.
म्हणजे मोठं नियोजन केलंय म्हणायचं.
मोठं मोठं नियोजन आहे.
काय ह्याच्या अगोदर जोडी पळालेली का?
नाही नाही, फर्स्ट टाइम पळते आज.
फर्स्ट टाइम पळते. अं, कसं वाटतंय आयोजन अं, नियोजन इथलं? फाट्या बिट्या?
नाही, मस्त आहे, फाट्या वगैरे व्यवस्थित आहे. फक्त जरा समोरचा जो कंट्रोल करायला बैलांना जरासं अवघड आहे जरासं, ते थोडंसं फोडायला पाहिजे.
हा, जागा अपुरी आहे.
लागण हा पुरी जागा आहे, ते लागायचं प- लागू शकतं बैलांना.
अं, कुठं हरण्या आधी ह्याच्या अगोदर कुठं फायनलला राहिलेला, काय सांगता?
आता दोन दिवसापूर्वी एकविरा फाटीवर आपलं आता मैदान झालं, तिथं सहा नंबर मोठं मैदान, सहा नंबर झाला, तिथं कड लागली होती आपल्या पब्लिकची, सहा नंबर झाला.
हा मो- मोठं मैदान झालं. हम्म.
बरं, तसे भरपूर मैदान केलेले त्यांनी.
हम्म. चला, तुम्हाला फाटी दाखवून आणली, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, दाखवून आणली फाटी. धन्यवाद.
अं, दादा नमस्कार, काय आहे नंदीचं नाव?
नमस्कार. इशारा.
इशारा. कुठला आहे?
हा बैल सासवडचा आहे, सांभाळाय खाली आहे फोंडशिरसला.
फोंडशिरसला.
हा.
आणि याचं काय नाव आहे?
शाहीर.
शाहीर. शाहीर पण त्यांनाच फोंडशिरसचा.
हा, आपलाच आहे तो फोंडशिरसचा.
काय आज अं, सोबत पळणार आहे काय जोडी?
नाही नाही, टेंभू त्याचं मुंगळ्यासोबत आहे, तिथलाच घोटावड्यातला मुंगळा.
मग आज कोणासोबत आहे? घोटावड्यातला मुंगळा आणि अं, शाहीर.
शाहीर भिवशा म्हणून आहे तिथलाच.
चला, अं, फाट्या दाखवून आणल्या का?
नाही अजून.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, मित्रांनो, नाईन वन सिक्स वजीर सुद्धा घोटवडे मुळशीच्या मैदानात आलाय. अं, मित्रांनो, हरण्या डॉन एक्क्याण्णव एकाहत्तर सुद्धा मैदानात आलाय. अं, दादा कधी निघालेला?
मगाशी निघालो.
मग काय आज अं, कोणासोबत दिसेल हरण्या आपल्याला?
आपली घरची गाडी पाहणार.
घरची गाडी. कोण आहे सोबत?
M R S hundred.
M R X hundred. असं का नाव ठेवलंय?
आधीपासून तेच नाव आहे.
आधीपासून नाव आहे. अं, फाटी बिटी दाखवायला नेलं का नाही?
नाही, डायरेक्ट मैदान.
अ, मित्रांनो, हरण्यासोबत जी हर नवीन खरेदी हरण्या हरण्या डॉन, त्यासोबत आज अ, पळणार त्यांचे R X M R X hundred. काय सांगता दादा, काय कसं पळे?
म्हणून तर चांगलंच आहे बैलाचं, चांगलं चांगलं आपण केलेलं आहे काम बैलाचं.
हम्म. अ, गाडी काय आज पहिल्यांदाच पळते का?
हा, घरची गाडी पहिल्यांदाच.
आणि नवीन खरेदीबाबत काय सांगताल?
तिथं काय, तो महाराष्ट्र केसरी बैल आहे. आत्ता कळत चार नंबर केला त्या बैलाने.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी, तिथं सलग तीन वर्ष राहिला.
हा ना, चला तुम्हाला शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, अर्जुन आणलाय आज मैदानात गोठवड्याच्या.
हो, आणला.
कस कसं काय नियोजन असणार आहे आज अर्जुनचं काय?
हा, नियोजन म्हणजे मुंबई जायचं होतं, पण मुंबई कॅन्सल झाली काहीतरी कारणामुळं, म्हणून ते मुन्शीचा हरण्या म्हणून त्यांना दिला.
हा, आणि ताईंनी नियोजन केलं कसं काय का बापूंनी नियोजन केलं?
नाही नाही, नियोजन आपल्याकडेच राहतं.
तुमच्याकडेच नियोजन आहे.
हम्म.
आणि एवढे म्हणजे थोडेफार आता मैदानात जरा कमी दिसत होता अर्जुन, काय सांगाल त्याविषयी? म्हणजे त्या मैदानात इकडच्या वरच्या भागात दिसला नव्हता,
नाही, इकडे मुंबई होतो ना.
मुंबईला होता का?
हो, बिनजोडला
अं, बिनजोडला कुठल्या कुठल्या केल्यात आत्ता?
दोन तीन बिनजोड केले तिकडे मुंबईला.
हा हा,
हम्म.
मैदान वगैरे बघितलं आज कसं काय?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
अ, अजून एक टॉपचा नंदी दिसतो आपल्याला. दादा, काय नाव आहे तुझं?
माझं ओम केसवड.
काय आपल्या नंदीचं नाव काय?
दबंग.
दबंग. दबंगला काय लंपी झालेली काय?
हा, बारीक पण झाली.
बारीक पण झालेली. काय आज कोणासोबत पळणार आहे?
अहो काय पायरा काय माहित नाही.
पायऱ्या माहित नाही. गावचं मैदान आहे, कसं काय
हाय आता.
हाय? चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
अ, आज बघा गावचं मैदान आहे आणि गावच्या मैदानात गा लक्ष नंबर दोन तालुक्यातलं आणि थोडंसं जवळच म्हणायचं.
ता तालुक तालुक्यातलं तालुक्यातलं हा हा.
अ, नाव सांगा दादा तुमचं.
आ, नमस्कार, अर्जुन शिंदे.
काय आपल्या नंदीचं एकदा नाव सांगा परत.
चांदखेडकरांचा लक्ष.
चांदखेडकरांचा लक्ष नंबर दोन.
दोन. हा.
अ, काय आज कोणासोबत दिसेल?
आज गोळीने मला सांगितलंच नाही बैल कोणता आहे.
हा.
मला म्हणला तू पळायला ये फक्त.
हम्म.
मी त्याला विचारलं बैल कोणता आहे आपल्याला, म्हणजे घरची गाडी आणायची होती, पण अं, तो म्हणला की बैल दुसरा घातलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मग म्हणलं मला सांगितलंच नाही, अजून सांगितलं नाही. मी आता पण फोन केला बैल कोणता आहे, आलाय का, म्हणला बैल येतोय, पण सांगितलं नाही कोणता बैल आहे.
हम्म. अ, एक दो आपण आता मागच्या मैदानात बघितलं घरची गाडी पळालेली.
हा, एकविरेच्या मैदानात.
घर काय कशी काय स्पीड होतं?
नाही, लय गाडी पळली, अपेक्षा पण नव्हती की गाडी एवढी पळन, एवढी गाडी पळली.
हम्म. एवढी गाडी पळली.
हा,
आपल्याला परत कधी दिसेल एकदा घरची गाडी पळताना?
घरची गाडी आता लवकरच दिसन, बहुतेक चोवीस लाच दिसन.
अ, सासवडच्या मैदानावर.
सासवड किंवा मग दारवलीची चोवीसचं मैदान, त्या दोन पैकी एक ठिकाणी दिसन.
चला ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा खूप.
धन्यवाद.
नमस्कार, आमचं नाव अनिरुद्ध कदम, गाव मुळशी.
नाव सांगा तुमचं. गाव म्हणजे गावचंच मैदान आहे आज.
आ- हा गावचंच मैदानाला आलोय.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
आमचा थैमान बावीस केवी.
थैमान बावीस केवी.
हम्म
हे बावीस केवीचं काय आहे काय?
बावीस केवी म्हणजे विषय आम्ही महावितरणमध्ये कामाला आहे, त्यामुळं हा सिनियर ऑपरेटर आणि मी ऑपरेटर आहे सध्या.
हा हा.
हो, धन्यवाद.
महावितरण कर्मचारी असल्यामुळे बैलाचा नंबर बावीस के.
बावीस केवी.
आज कुणासोबत दिसेल?
पण अं,
बावीस के व्ही वाळण गावातील एक
छुपा रुस्तम यावी बताएंगे.
बरं, प्रेक्षकांना सांगा ते बावीस केवी म्हणजे नक्की काय असतं तुमच्या क्षेत्रात पण सांगा.
बावीस केवी म्हणजे जे आपला जो मेन सप्लाय, जो आपल्याला मेन डिवाय येतो, तो जो हाय टेन्शन लाईन, ती बावीस केवी सप्लाय असतो.
हाय टेन्शन लाईन.
तो बावीस K V to eleven K V transfer होतो. तो सप्लाय आपला, तो हा सप्लाय आपला मेन, असा हा बावीस केवीचा विषय.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अथर्व भोसले.
गाव आपलं?
दामनेर.
दामनेर. आज स्वराजला आणलाय, कसं काय नियोजन आहे आज स्वराजचं?
हो. आज काय शाहरुख नामदार निगडी त्यांनी केले.
या आधी जोडी पडली का पण?
नाही काय.
नाही पडली.
हा, बैलच माहीत नाही आम्हाला तर कुठला आज.
कुठला आहे आपलं म्हणजे सांगितलंय कसं कुणी नियोजन म्हणजे ड्रायव्हरांनी नियोजन केलंय?
हं. नाही नाही, नियोजन करते ते.
हा,
निगडी शाहरुख नामदार त्यांनी केले.
निगडीचे शाहरुख इनामदार.
हम्म. इ- इकडचाच बैल आहे कुठला.
हा हा. स्वराजचे लय फायनल झाले तर आता काय सांगाल?
हो. काय पळतोय चांगला आता, काय अडचण नाही, दोन्ही खांदे पळतोय.
नाव बरं चांगलं चर्चेत आलंय नाव.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.